भिवंडी तालुक्यातील राहनाळ गावातील कैलासवासी गोपीनाथ भोईर सामाजिक संस्था राहनाळ आणि भारतीय जनता पार्टी राहनाळ यांच्या संयुक्त विद्यमानाने लक्ष्मणनगर रेल्वे लाईन झोपडपट्टी परिसरातील दोनशे गरजू कुटुंबांना साडी, शर्ट आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र भोईर व जिल्हा परिषदेचे माजी सभापती सपना राजेंद्र भोईर यांच्या वतीने करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दीपावलीच्या सणानिमित्त गरीब व वंचित घटकांपर्यंत आनंद पोहोचवण्याच्या या उद्देशाने कार्यक्रम राबवण्यात येत असतो. तर यावेळी कार्यक्रमादरम्यान ग्रामपंचायत राहनाळचे प्रभारी सरपंच प्रताप पाटील, माजी सरपंच राजेंद्र मढवी, आगरी समाज उन्नती मंडळाचे अध्यक्ष नामदेव पाटील, माजी उपसरपंच पंकज पाटील, पंचायत समितीच्या माजी सभापती ललिता प्रताप पाटील, माजी उपसरपंच पंकज पाटील, देवेश भोईर समवेत मोठ्या संख्येने अनेक ग्रामस्थ उपस्थित होते व यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते साडी, शर्ट आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी दीपावलीच्या सणानिमित्त शुभेच्छा देत आपले मनोगत देखील व्यक्त केले.
कैलासवासी गोपीनाथ दुंदा भोईर स्व सामाजिक संस्था राहनाळ आणि भारतीय जनता पार्टी राहनाळ यांच्या वतीने लक्ष्मण नगर रेल्वे लाईन राहनाळ या ठिकाणी दिवाळी सणाचा कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित आमचे आदरणीय ज्येष्ठ नामदेव पाटील साहेब, अध्यक्ष आगरी समाज भिवंडी तालुका, तसेच आपल्या राहनाळ गावचे प्रभारी सरपंच आदरणीय प्रताप शेठ पाटील, तसेच माझे मित्र माजी सरपंच राजेंद्र मढवी साहेब, तसेच माजी प्रभारी सरपंच पंकज नाईक साहेब, माजी सदस्य मावजी गवली साहेब आणि माजी उपसरपंच कैलास नाईक, तसेच महिला व बालकल्याणच्या माजी सभापती सपना भोईर, पंचायत समितीच्या माजी सभापती ललिता पाटील आणि या ठिकाणी रेल्वे लाईनच्या इथे जमलेल्या माझ्या बहिणी, लाडक्या बहिणी, मी प्रथम सर्वांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. सर्वांच्या जीवनामध्ये नवीन आशा, नवीन किरण, नवीन संकल्प घेऊन येवो, तसेच अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारा हा सण आहे. सर्वांचे जीवन हे प्रकाशमय हो आणि आपल्या जीवनामध्ये समाधान आणि यश लाभो अशा मी सर्वांना दीपावलीच्या माझ्या वतीने आणि ग्रामस्थ मंडळ राहनाळच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी दरवर्षी दीपावलीचा सण साजरा होत असतो. दीपावलीच्या अगोदर कोरोना कालामध्ये मोठं संकट आलं होतं आणि प्रत्येक वेळेस या ठिकाणी गोरगरीब कुटुंब राहतात. आपल्या हातावर हाताच्या पोटावर रोज रोजंदारी करून काम करणारी या ठिकाणी माणसं आहेत आणि नेहमीच यांच्याबद्दल आमच्या राहनाळ गावातील जे या इथे प्रतिष्ठित आलेले आहेत यांचा नेहमीच यांना सहकार्य असतो. माझ्या वती वतीने पण देखील मी दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रम करत असतो. कोरोना कालामध्ये देखील या ठिकाणी राजेंद्र मढवी साहेब असो, ग्रामपंचायत असो, मी असो, या ठिकाणी रॅशन फवारणी वगैरे केली होती. तसेच यांना जे काही गरजू काही वस्तू लागत होत्या त्या वस्तूंची आम्ही पुरवठा करून मला वाटतं जवळजवळ एक महिना या ठिकाणी आपण जेवण या ठिकाणी आपण देण्याचं काम केलं. आपण दिवाळी आपल्या घरी मोठ्या उत्साहाने आपण साजरा करत असतो, परंतु जेव्हा गोरगरिबांच्या समवेत आपण जेव्हा एखादी दीपावली साजरा करतो तेव्हा ती खरी मोठी दिवाळी असते आपल्या जीवनातील, ती खरी गोड दिवाळी असते. आणि ही दिवाळी या ठिकाणी लक्ष्मण नगर या ठिकाणी होत आहे. मी काल परवाच किरण पवार यांना सांगितलं की येथील महिलांना सांगा आणि मला वाटतं एक दिवस एक दिवस अगोदरच मी नामदेव पाटील साहेब, प्रताप पाटील आणि राजन मढवी साहेब यांना मी सांगितलं की असा असा एक छोटेखानी आपल्याला कार्यक्रम करायचा आहे आणि या ठिकाणी आज सर्वजण आले. मी पुन्हा एकदा आपल्याला दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि मी पाहुण्यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते प्रथम मी आपल्या शुभ शुभनाने आपलं स्वागत करतो आणि आपल्या शुभ हस्ते सर्व इथे जमलेल्या माझ्या माता भगिनी आहेत त्यांना आपण एक दिवाळीचं एक गोड व्हावं यासाठी आपण त्यांना शुभेच्छा द्याव्या.
आज या ठिकाणी गोपीनाथ दुंदा भोईर सामाजिक संस्था अध्यक्ष राजेंद्र भोईर साहेब यांच्या पुढाकाराने इथे गोरगरिबांसाठी धान्य आणि गोड फराळ आणि काही कपडे, साड्या, वस्तू ह्याचं वाटप इथे होत आहे. त्यासाठी उपस्थित असलेले आमचे आधारस्तंभ नामदेव पाटील साहेब, राजेंद्र मढवी साहेब, राजेंद्र भोईर साहेब, पंकज पाटील, तसेच कैलास नाईक, मावजीदादा गवली,
विठ्ठल आहे.
संभवणे साहेब, विठ्ठल भोईर साहेब, तसेच महिला बाल कल्याण समितीच्या माजी सभापती सपना भोईर मॅडम, ललिता पाटील मॅडम, आज खरोखरच एक आनंदाची बात अशी सांगू इच्छितो की राजेंद्र भोईर साहेब नेहमीच ह्या वस्तीसाठी, या वस्तीसाठीच नाही तर गावासाठी देखील गोरगरिबांचे कैवारी म्हणून नेहमी वावरत असतात. त्यांना गोरगरिबांचं कसं समाधान होईल आणि त्यांच्यासाठी सुखसोयी कशा निर्माण करता येतील याचा नेहमीच ते पाठपुरावा करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला वाटते पुढच्या वर्षी ही दिवाळी दादा इथे साजरी न करता नक्कीच त्यांना नवीन ठिकाणी साजरी करता येईल अशी व्यवस्था देखील आपण त्यांना एक वीस गुंठे जागा देऊन केलेले, त्याचा पाठपुरावा यांच्या समिती यांची जी समिती नेमली होती त्यांना सांगितलं होतं, लेकिन काही कागदपत्रांच्या अभावी त्यांना ती मोजणी किंवा इतर सरकारी कामकाजात त्यांना अडथळा येत होता. परंतु मी मागच्या महिन्यातच त्यांची मोजणी करून त्यांचे वीस गुंठे हे सेपरेट केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आपण पुढची दिवाळी ही नक्कीच दादा तुम्हाला जशी भेटवस्तू देतात तशी भेटवस्तू आपण नक्कीच पुढच्या वर्षी नवीन घरात साजरी करावी आणि त्यासाठी योग्य असे मार्गदर्शन आपल्याला भोईर साहेब, मडवी साहेब, नामदेव पाटील साहेब, पंकज पाटील साहेब यांच्या माध्यमातून होईल अशी मी आशा बाळगतो.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून. अ, दिवाळी ही दिवाळी आपल्या सगळ्यांना सुख समृद्धी आणि अ, आनंददायी जावो अशी मी शुभेच्छा देते. आणि दरवर्षाप्रमाणे यावर्षीही या दिवाळीला या अ, लक्ष्मण नगर, राहणार लक्ष्मण नगर येथे कपडे वाटप आणि साड्या वाटप अ, इथल्या परिवारासाठी आपण केलेला आहे. आणि या लोकांना मी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी आर्किटेक्ट देवेश राजेंद्र भोईर आणि सर्वांना अ, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळीनिमित्त आपण आज इथे अ, साडी वाटप महिलांसाठी व पुरुषांसाठी शर्ट वाटप आणि अ, गोड वाटप ठेवलं होतं अ, गोपीनाथ धुंदा भोईर या संस्थे अ, च्या निमित्त संस्थेमार्फत. आणि सर्वांना ही दिवाळी आनंदाची जाऊ दे. धन्यवाद.